आपण आहोत पिंपरी पेंढारच्या या पोटेमळ्यामध्ये. पाठीमागं आपण पाहतोय अ, एक युवा शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. उपोषण त्यांचं नेमकं कशासाठी सुरू सुरू आहे आणि ते शेतामध्ये उपोषणाला का बसलेत? बहुधा अनेक वेळा आपण सरकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसतो, परंतु आज ते त्यांच्या शेतामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे नेमकं कारण काय. भाऊ, काय नाव तुमचं?
अमित बबन पोटे.
तुम्ही इथे उपोषणाला का बसले?
जमीन बळकवलेबाबत.
कोणी पळवली?
आरुण ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी आरुण माधू पोटेला विकलेली जमिनी माझ्या वडिलांकडून फसवणूक.
कोणी बळकवली? तुमच्या वडिलांचं नाव काय?
बबन गणपत पोटे.
जमीन त्यांनी वीस गुंठे कधी घेतली?
दोन हजार सातला.
दोन हजार सातला. मावशी थांबा एक मिनिट. दोन हजार सातला त्यांना कोणी विक्री केली?
संत ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी विक्री केली. आरुण माधू पोटे यांनी त्यांचे पतसंस्थेत पैसे भरले एक लाख रुपये.
ऐका ऐका, समजून घ्या, लोकांना व्यवस्थित कळलं पाहिजे. जमीन तुमची बळकवली तुम्ही म्हणताय, म्हणजे तुमच्या वडिलांनी विकली?
विकली नाही, वडिलांनी फक्त सही केलेली.
सही करणे म्हणजे काय, वेगळं काय असतं?
फसवणूक करून त्यांनी सही घेतलेली. वडील पोटे.
बरं, दोन हजार सातला जमीन घेतली, त्याच्यानंतर तुम्ही आता जागे झाले.
दोन आम्हाला दोन हजार एकोणीसला ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी चारशे सव्वीसच्या शेजारील चारशे चोवीसची मोजणी केली. त्यावेळेला त्यांना कळालं का आपली चारशे चोवीसच्या गटामध्ये आपली जमीन आहे. त्या ठिकाणी अर्जुन माधू पोटे हा जवळजवळ पन्नास साठ वर्ष वहिवाट करीत होता. त्या ठिकाणी ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी ताबा घातला. अर्जुन माधू पोटेला हुसकून त्यांच्या चारशे चोवीसच्या गटातली दक अं, पूर्वेला निघालेली नऊ गुंठ जमीन त्यांना त्यांच्या ताब्यात दिली. म्हणजे त्यांनी आमची जमीन बळकावली, त्यांची त्यांची त्यांनी सेफ केली, त्यांच्या त्यांच्यामध्ये वहिवाटी.
म्हणजे बळकवली म्हणजे ताबा जास्त घेतला का तुमच्या वडिलांनी त्यांना सही करून विकली?
विकली नाही.
विकली नाही. आमच्याच वडिलांनी फक्त सही करून त्यांनी आमच्या वडिलांकडून सही घेतलेली, त्यांच्या त्यांच्यात व्यवहार झालेला आहे.
मावशी, काय नेमकं काय घडलं? जर तुमच्या मालकांनी त्याच्यावर सही केली तर तुमचे मालक काय आता छोटे लहान बाळ नसतं.
छोटे नव्हते, तुम्ही ऐका, छोटे नव्हते, पण ते काय बोलले का ही जमीन आमची आहे. मग ते काय व- वीस पंचवीस तीस वर्ष येत नव्हते. मग ते म्हणले ज्याची आई त्यांनी खावा, म्हणून त्यांनी आपली सही दिली त्यांना, दुसरं काहीच नाही. त्यांनी
आदला बदल केली का विकली?
आदला बदल केली नाही आणि विकली नाही, यांनी फक्त सही दिली. ते म्हणले आमची क- त्या का खरेदी खात्यावर सही दिली.
सही कशावर दिली?
ते म्हणले आमची आहे जमीन म्हटल्यावर मग त्यांना वाटलं.
म्हणजे याचा विक्री व्यवहार झाला ना? हो, पण तो विक्री व्यवहार झाला.
हो, पण ते
विक्री व्यवहार झाला बोगस. बाळश्राम साधू आवटी याच्या याच्या कार्यालयामध्ये अरुण माधव पोटे हा कारकून काम करीत होता. यांनी ते बोगस दस्तऐवज बनवली दोघांची, माधव संगनमताने माधव नारायण पोटे यांचं एक वीस गुंठ्याचं आणि अरुण माधव पोटे याचं वीस गुंठ्याचं.
संगनमताने.
या या जमिनीला ही जमीन अजलसिंचित आहे, ही जमीन जलसिंचित दाखवली त्यांनी. सत्साधक पाणी पुरवठा संस्था पाणीपाळी योजनेप्रमाणे बबन गणपत पोटे यांच्याकडून एक लाख रुपये करते. सत्साधक संस्थेची ह्या स जमिनीचा काही संबंध नाही किंवा ह्या ह्या बबन गणपत पोटे यांचा ह्या ज- सत्साधक संस्थेची कोणते संबंध नाही. सत्साधक संस्थेनी आम्हाला दाखला दिला आहे.
बबन गणपत पोटे हा सत्साधक पाणी पुरवठा संस्थेचा कोणताही सभासद नसून याच्या नावे सत्साधक संस्थेची कोणतीही थकबाकी नाही, कर्जदार नाही. याचा अर्थ रजिस्टर कचेरीच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही कागदपत्र व्हेरीफाय न करता तो दस्ता नोंदवला गेलेला आहे. त्याचप्रमाणे तलाठी कार्यालयाला जो ज्या वेळेला आपण अर्ज देतो त्यावेळेला त्यांनी शहानिशा केली पाहिजे किंवा सर्कलनी शहानिशा केली पाहिजे. तसं कसं तुम्ही नोंदविता खरेदी कर?
आता ज्यांनी कोणी ती जमीन परचेस केली ते तुमचे नात्याने कोण लागतात?
ते चुलत चुलत भाऊ म्हणजे
तुला चुलत भाऊ पण नाही नाही घरातले
चुलत भाऊ, म्हणजे घरातल्या घरातच व्यवहार आहे,
नाही, घरातल्या घरात व्यवहार नाही, लांबचे ते आमच्या घरातले नाही.
नाही, लांबचे. जयसिंग पोटे हा आमच्या घरातला, जयसिंग पोटे आहे ना तो फक्त आमच्या घरातला, तो कधीच असा व्यवहार करत नाही खोटा नाटा.
फक्त भावकी.
आणि ते दुसरा एक
त्यांना आता कळून चुकले, पण त्यांच्या पायाखालची वाळू निसरली.
कारण त्यांनी त्यांची जमीन घेतली तिकडं, पण ही जमीन यांनी
त्यांना कळून चुकले आपली जमीन नाही. त्याची मी सगळं पूर्ण कागदपत्र, जुनी कागदपत्र सगळे घेऊन आले.
आणि पूर्वी त्यांच्या नावावर
तुम्ही तहसील कचेरीमध्ये जाऊन हा विषय प्रॉपर मांडला का नाही?
त्यांची तहसील
उपोषण करण्याची वेळ का आली?
मी तहसील कचेरीत मांडला, आर टी एस अपील दाखल केला प्रांत साहेबांना दोन हजार बावीसमध्ये. त्याचे आता आठ महिने झाले, निकाल क्लोज, निकाल निकाल त्यांनी दिला नाही. आठ महिने झाले केस क्लोज झालेली, निकाल त्याचा दिला नाही. त्याच्यामुळं मी महसूल मंत्र्यांना सुद्धा लोणी या ठिकाणी दोन वेळा जाऊन तिथं भेटलो आणि चार पाच एलपाटे तसे पण घातलेली. महसूल मंत्री साहेब म्हटले काय असेल ते योग्य न्याय तुम्हाला दिला जाईल, पण अजूनपर्यंत कोणताही मला न्याय भेटला नाही. याच्यामुळं माझ्या आमर उपोषण.
तुमची नेमकी आता मागणी काय? तो जमिनीचा व्यवहार रद्द करावा का काय नेमकं काय?
माझी माझी आरू माधू पोटेने माझी मा आमची आमची जमीन आमच्या नावा करून द्यावी.
आमची जमीन आम्हाला द्यावा.
ताराबाई संतोष समीर भाऊ पोटे त्याची त्यांची जमीन आहे, त्यांच्या वावरात जाऊन त्यांनी उभं राहावं. आम्हाला ते
आता तुमच्या वडिलांनी जी सही केली त्याचे काही पैसे वगैरे घेतले?
नाही, रुपया नाही घेतला.
एकही रुपया घेतला नाही.
रुपया घेतला असेल ना तर आमची सगळं क्षेत्र त्यांना देऊ.
त्याचे पैसे त्याचे पैसे आरू माधू पोटेने वडील आता वापी या ठिकाणी ॲडमिट आहे, त्यांना पॅरालिसचा अटॅक आलेला आहे.
तुमचे वडील कुठे आहेत? मग ते तिकडे ऍडमिट, तुम्ही उपोषण करता, त्यांच्या सोबत कोण आहे?
सोबत कोणीच नाही, वडील एकटेच आहे. त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथे दाखल केलेले नाही तर आपण फोन पण लावतो.
तुमचं कर्तव्य नाही का?
आमचं कर्तव्य आहे ना, आपण वेळोवेळी लागल्यावर त्यांना पैसे देतो ना आपण. आपण नाही असं काय म्हणत नाही,
मग ते तिकडे
त्यांनी आम्हाला
आपण जातो भेटतो.
ऍडमिट, तुम्ही तो उपोषण चालू,
ते तर पेरलेचा अटॅक आहे, ते म्हणले आता थोडं आम्ही सावरलेलो आहे. आता मी वडील
मग ते तुमच्या सोबत राहत नाही का वडील?
नाही ना, तीस बत्तीस वर्ष झालं ते राहत नव्हते.
सोबत नाही राहत, बस पस्तीस वर्ष झाले इथं राहत नाही.
मग यांनी निदान कमीत कमी आम्हाला म्हणायचं होतं बा तुमचं मालक सही करतो, मी काय करू काय नाही, घेऊ का नको घेऊ.
परस्पर
ते काय बोलले आम्हाला फक्त बदली करायची, ही चाल हे क्षेत्र आहे ना ते त्यांना द्यायचं आणि त्यांचं क्षेत्र आम्हाला घ्यायचं, असं फक्त बदली करायचं आम्हाला असं सांगितलं. आणि परस्पर त्याच्या वडिलांना घेऊन त्यांनी सही घेतली त्याची, बस बाकी काही नाही.
आता मावशी, गावामध्ये तंटामुक्ती समिती असते, तिथं कधी चर्चा करून पाहिली का?
तंटमुक्ती
तंटामुक्तीचा अध्यक्षांना
किंवा गावचे चार लोक बसून एकत्र बाबा नेमकं काय घडलंय?
हे ऐकायलाच मा बा
वेळोवेळी वेळोवेळी ग्रामपंचायतीतल्या मी एक सा सामाजिक जे काय काय कार्यकर्ते त्यांना पण सांगितलं असं असं, त्यांचं कुणाचंही काय ऐकायला कबूल नाही. दटकशाहीने यायचं, दादागिरी करायची, मारामारी करायची, आमचं आमचे छाती बडवायचे, आमचंच होतं म्हणून आम्ही विकलं असं सांगायचं.
मारायला धावायचं.
ही कोणती पद्धत?
भाऊ काय तुम्ही काय सांगला? तर तुम्ही पण आता तुमचे वडील तिकडे ऍडमिट आहे, तुमचे भाऊ म्हणतो जमीन माझीच आहे.
हो, ॲक्च्युली माझे नाही, ॲक्च्युली माझे वडील आहे ना तीस बत्तीस झालं वर्ष झाले का गावाला येत नाही.
तर ह्या लोकांनी काय केले, जे जो विकणार आहे तो आहे समीर बबन पोटे, अ, संतोष बबन पोटे. त्यांनी काय केलं, अ, ही जमीन अरुण महादू पोटेला विकली, पण ती आ- अशी विकली की ती जा- आमचीच जमीन आहे आणि माझ्या वडिलांना परस्पर जाऊन मुंबईवरनं घेऊन आले आणि ती जमीन त्यांनी साईन करून घेतली की आमची स्वतःची जमीन.
पण दोन हजार सातला जर हा व्यवहार झालाय आणि तुम्ही आता त्याच्यावर आवाज उठवताय, बरं
हां,
दोन हजार
तुमचे वडील काय असं अडाणी नाही ना?
नाही ना, पण हे आम्हाला माहीतच नव्हतं ना. ॲक्च्युली हे जे झालं ना, ही जी जमीन आहे ना, ही जी जमीन, तर ती जमीन त्यांनी परस्पर अ, हे केलेली आहे आणि वडिलांना फक्त सांगितलं की आम्हाला ते तुमच्या नावाची.
आम्हाला काही माहीतच नव्हतं. ही पूर्णपणे पूर्णपणे खरं पडली
ॲक्च्युली वडील जे आहे तर तीस तीन अ, साधारणतः त्यांचे वडील तीन वर्षाचे असताना एक्स एक्सपायर झाले, म्हणजे माझे आजोबा. तेव्हापासून ते
तुमच्या आजोबाकडनं कोणी जमीन घेतली, त्यांचं नाव काय?
माझ्या आजोबाकडनं कोणी जमीन नाही घेतली.
वडिलांकडून.
वडिलांकडनं जी जमीन घेतली ती अरुण महादू पोटे घेतली नाही.
घेतली नाही,
अहो तो जमिनीचा व्यवहार झाला म्हणता ना, व्यवहार झाला म्हणजे विकली.
हो, हा, विकली म्हणजे ही जी जमीन फक्त साईन घेतली,
सही घेतली
अहो सही घेतली म्हणजे मी काय म्हणतो, सही कशावर घेतली? खरेदी खतावर घेतली ना, म्हणजे तो व्यवहार झाला.
खरेदी खातावर. हा,
खरेदी खत कोणाच्या नावावर झाला?
अरुण माधू पोटेच्या
मग अरुण महादेव पोटेंनी तुमच्या वडिलांकडनं जमीन विकत घेतली असा त्याचा प्रथम अर्थ,
विकत नाही घेतली.
होतो, पण अरुण माधूने आमच्याकडून जमीन नाही नाही होतो, पण त्यांनी आम्हाला एकही रुपया दिला नाही का त्यांनी घेतली नाही सर.
प्रथम दर्शनी तसा अर्थ निघतो. त्याच्यामध्ये मजकूर लिहिलेला असेल ना, ही जमीन फुकट घेतली, मोफत घेतली, बक्षीस घेतलं, किती पैसे, त्यात लिहिलं असेल ना.
मजकूर लिहिलेला त्याच्यावर लिहिले त्यांनी एक लाख रुपये त्यांनी त्याच्यावरती लिहिले एक लाख रुपये खरेदी करताना लिहिले त्यांनी, परंतु ते पैसे ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांचं कर्ज होतं पतसंस्थेत, तर त्यांच्यावर जप्ती आली होती. ते ग्रामपंचायतीच्या ओट्यावर या उपोषणासाठी बसले होते. त्यावेळेला यांनी ते त्यांचे पतसंस्थेत एक लाख रुपये भरले आणि त्यांच्याकडून ही जमीन घेतलेली. ते म्हटले आमची जमीन आहे, आम्हाला ती वि अरुण माधू पोटेला विकायची आहे, तुम्ही त्याला सही देण्यात यावी. याचा अर्थ राम राम लक्ष्मण माधू पोटे आणि ताराबाई आपलं संतोष बबन पोटे आणि अरुण माधू पोटे यांनी मुंबईला फोर्टी ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना आणलं आणि त्यांच्याकडून त्या सह्या करून घेतलेले माधू नारायण पोटे.
मग तुमचे वडील या व्यवहाराबद्दल काय बोलतात?
मी काही सही केले, मी फक्त सही केलेली आहे, मा मी काही ती जमीन विकलेली नाही.
त्यांना याच्या का आलं
माधू नारायण पोटे यांनी पण वीस गुंठ
मग तुम्ही वडिलांना ऐका ऐका ह्या वडिलांना मग तहसीलदारांच्या समोर का नेलं नाही?
नेलं
तहसीलदारांच्या समोर नेलं, प्रांतांच्या समोर नेलं. प्रांत म्हटले योग्य निर्णय दिला. सारंग कोडिलकर साहेब होते त्यावेळेला, ते म्हटले तुम्हाला योग्य निर्णय दिला जाईल, तुम्ही अपील करा. अपील केल्याच्या नंतर दोन हजार बावीसला अपील केलं. आज दोन दोन प्रांतांक अपील केलं होतं, त्याच्यानंतर आता दोन वर्ष उलटून गेले.
अपील कोणाकडे गेलं? प्रांतांकडेच.
आठ गोविंद शिंदे साहेब कामाचे साहेब आहेत, परंतु आज सात महिने झाले, सतरा दहा दोन हजार बावीसला तेवीसला तीन क्लोज केस क्लोज झाली.
शिंदे साहेबांना का नाही भेटले? शिंदे साहेब ते कामाचा माणूस आहे.
आठ महिने झाले, अजून आम्हाला अद्यापर्यंत त्याचा निकाल कोणताही निकाल भेटलेला नाही.
म्हणजे तुमच्या संदर्भात जे तुम्ही काय आर्ग्युमेंट करताय, भांडण करताय कागदोपत्री, त्याचं अद्याप जजमेंट नाही.
हा, काहीच नाही, आम्हाला कोणताही त्याची प्रतिक्रिया आली नाही, काहीच
नाही दिलं, काहीच नाही दिलं.
मग आता उपोषण करणार प्रांत साहेबांना माहिती का?
आली नाही.
प्रांत साहेबाला मी कालच भेटून आले, मी सरळ समोर सांगितलं त्यांना मी उद्या उपोषणाला बसणार.
काय म्हणले ते?
हां,
तिकडे बस चक्कर आली.
प्रांत साहेब म्हटले बसू शकता तुम्ही,
उपोषण करा म्हणाले.
बसू शकता तुम्ही, लोकशाहीचा अधिकार आहे तुमचा.
आता तुमचं म्हणणं असं आहे की त्यांनी जी जमीन बळकवली ती तुम्हाला पुन्हा परत द्यावी विना मोबदला,
विना मोबदला नाही, आमची जमीन आमच्या नावावर करून घ्यावी.
आम्ही घेतलं
आरू माधू पोटेंनी ताराबाई संतोष समीर बाबा पोटे यांच्याकडून ती जमीन घेतलेली आहे ना, त्यांच्या जमिनीमध्ये त्यांनी जाऊन उभं राहू, आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, परत मिळावी.
तुमची जमीन परत मिळावी.
आणि आम्ही त्याचे पाठपुरावे सगळे आमचे जे एकत्रीकरणाचे पुरावे सगळे आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यांनी कशी जमीन होती त्यांची त्यांनी दाखवून द्यावा, नाही तर त्यांची जमीन असेल त्यांना लकलाभ, माझी राहिलेली जमीन सुद्धा त्यांच्या नावावर विना मोबदला करून देतो मी.
ताई काय तुम्ही काय वस्तुस्थिती सांगाल?
हे एकत्रीकरणात आहे ना, ही जमीन आहे ना आम्हाला आलेली आहे, पण ते आता आम्हाला माहित नव्हतं ना पूर्वीच्या काळात.
नाही, तुम्हाला आली म्हणजे सातबारा तुमच्या नावावर,
होता तो
होत सातबारा.
हो होता की हो.
होता ना,
मग सातबारा जर तुमच्या नावावर झाला, तुमच्या वडिलांनी जर खरेदी खतावर सही केली तर त्याला जमीन विकली असं म्हणतात.
हं. पण त्यांना असं सांगितलं, नाही नाही त्यांना असं सांगितलं का आमची जमीन तुमच्या नाव लागलेली आहे, कारण एकत्रीकरणात आहे ना ती जमीन.
पण बाबांना बाबांनी मग मुलांना विचारायचं, तुम्हाला विचारायचं,
नाही ना विचारलं कोणाला.
अहो
मग हा दोष कोणाचा आहे? तुमच्या बाबांचा दोष नाही का?
नाही, पण ह्या बाकीच्यांनी घेणाऱ्यांनी पण सांगायला पाहिजे होतं ना.
अहो घेणारे समजा गडीभर आपण जरा वेगळा शब्द वापरू, बाबांना कळायला नको का?
हा, पण घेणाऱ्यांनी पण सांगायला पाहिजे होतं, बाबांनी तर नाहीच हे केलं.
अहो घेणारे घ्यायलाच बसलेत, देणाऱ्याला समजायला पाहिजे.
त्यांना वाटलं हा हा पण त्यांना वाटलं बाबा त्यांची असन म्हणून म्हणून मग त्यांनी
अहो एका दिवशी
अच्छा, म्हणजे बाबांची चूक नाही असं वाटतं.
बाबांची सही केली ही चूक आहे, बरोबर आहे.
नाही, त्यांची चूक असन शंभर टक्के, नाही म्हणत नाही आम्ही, त्यांची चूक असन, पण त्या आता ते येतच नव्हते इकडं, पण त्यांनी पण आमचा हे नाही म्हणजे घेतला. आणि यांनी पण आहे ना अं, हे विचारायला पाहिजे होतं का तुमच्या बायका मुलांना विचारा, त्यांना पण आणा, त्यांच्या देखत व्यवहार होऊ द्या. ते काही केलंच नाही ना त्यांनी. आम्ही खूप लहान होतो, दोन हजार माझं फक्त लग्न झालं होतं, माझं दोन हजार तीनला लग्न झालंय, आणि मग हे माझे भाऊ ब- लहान होते, मी सगळ्यात मोठी आहे. मग त्याच्यामुळे यांना काय पोरांना एवढं त्यातलं म्हणजे माहित नाही ना. आणि जेव्हा दोन हजार एकोणीसला यांची ज- हे झाली ना मोजणी, तेव्हा कळालं ती जमीन आपली होती, यांनी बळकावली गेली, तेव्हा आम्हाला कळालं.
तिथून पुढे आम्ही आवाज उठवला.
हा.
गोविंद शिंदे आणि तहसीलदार रवींद्र सबनीस, प्रांतसाहेब तहसीलदार साहेब, आपण दोन्ही कार्यक्षम अधिकारी आहेत. ह्या शेतकऱ्यांची नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे जे सांगतायत असं असेल तर दुर्दैव आहे, परंतु एक निश्चित आहे, एखादी सज्ञान व्यक्ती ज्यावेळेस खरेदी खतावर कागद करते तर तो व्यवहार सर्टिफाय समजला जातो. पण नेमकं काय आहे, अशा पद्धतीनं जर हे काय होत असेल, यांच्यावर अन्याय झाला असेल तो न्याय मिळायला हवा आणि ही मंडळी जर प्रशासनाला बदनाम करत असेल तर तशा संदर्भात सुद्धा उपाययोजना व्हायला हवी. परंतु प्रथमदर्शनी शेतकरी बांधवावर अन्याय होता कामा नये. गोविंद शिंदे सर आणि तहसीलदार रवींद्र सबनीस सर, आपण दोघंही कार्यक्षम अधिकारी असल्यामुळे ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालाल आणि या अमित पोटे या शेतकऱ्याला न्याय द्याल अशीच अपेक्षा. तुमच्या शेजारचा युवक उपोषणाला बसलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही जी त्यांची त्यांच्या वडिलांकडनं जमीन घेतलेली आहे, म्हणजे त्यांच्या चुलत्याने किंवा जो काय व्यवहार घडलेला आहे त्याच्यामध्ये तुमचा नेमका रोल काय आहे, तुम्ही काय सांगाल?
माझा काय रोल आहे, मी स जे गव्हर्नमेंटच्या अरुण महादेव पोटे.
तुमचं नाव काय? तुम्ही कोणाकडनं जमीन परचेस केली?
त्यांच्या वडिलांकडूनच घेतली, बबन गणपत पोटे.
काय वडिलांचं नाव? त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे चुलते वगैरे कोण असतील त्यांनी यांना फसवलं की बाबा ही जमीन जास्त निघते म्हणून तू कर.
नाही असं काय ते संज्ञान आहेत ना सगळे, कोणी अडाणी नाही ना त्याच्यातलं. त्यांच्या पद्धतीने त्यांनी सही करून सगळं व्यवस्थित कागदपत्र पैसे घेतले, सगळे घेतले. माझा काय विषय काय अठरा आणि तीन गुंठे खराबा, वीस गुंठे जमीन आहे.
किती गुंठे घेतली? कुठल्या वर्षी घेतली?
दोन हजार सातला.
कसा गुंठे घेतली?
ते आता गुंठ्याचा रेट त्यावेळेस लक्षात नाही मला.
ठीक आहे, रेट नका सांगू, किती पैसे दिले
आता एकंदरीत काय दीड दोन लाख रुपयाचा असा व्यवहार आहे. हा त्यावेळेचा व्यवहार आहे.
त्यावेळेचं हे पाहून. त्यांचं असं एक म्हणणं आहे की फक्त रक्कम लिहिली, प्रत्यक्षात आमच्या बाबांना पैसे दिले नाही.
असं कोण बाबा अडाणी जर त्यांच्या असेल तर मी फसवलं म्हणता येईल. हां, मी अडाणी माणूस शिकवतो, सगळं माझ्यापेक्षा शि जास्त शिकलेलं आहे. बाकीचे घरचे पण सगळे सुशिक्षित आहे. दोन हजार सातला व्यवहार केला आहे मी, त्याच्यावर लोन घेऊन पासष्ट लाखाचा आता माझं त्याच्यावर लोन आहे. मी त्याच्यावर कर्ज घेऊन प शेड बांधले. नॅशनल बँक तुमचं कागद क्लिअर असल्याशिवाय कर्ज देईन का तुम्हाला? आणि त्यांनी माझं नागन बदनामी चालवली.
म्हणजे उपोषणकर्त्याच्या वडिलांनी तुम्हाला रितसर जमीन विकली, फसवणुकीचा प्रश्न येत नाही.
हां, काय फसवणुकीचा प्रश्न आहे मला सांगा ना तुम्ही. काय बरं
मग आता जो युवक जो उपोषणाला बसला आहे किंवा तुमच्या नावाने जे बोलतोय या संदर्भामध्ये तुमची पुढची उपाययोजना काय?
हां, मी सध्या विचार करतोय का मग याच्यावर का मानहानीचा दावा करू नये आपण. पण आपली तब्येत खराब असते, मला शुगर आहे जास्त, त्यामुळे मी जास्त त्याच्यात रिस्क घेत नाही. पण आता जास्त त्रास असं जर द्यायला लागला तो, तर मला एक दिवस त्याच्यावर मानहानीचा दावा करावा लागेल.
पण एक निश्चित आहे, जर तुमच्याकडनं फसवणूक झाली नसेल, व्यवहार नियमा सिस्टममध्ये झाला असेल तर घाबरायचं काही कारण नाही. शेवटी कायदा तुमच्या बाजूने आहे.
नाही नाही, मी काय घाबरलोच नाही, मला घाबरायचं काही कारण नाही.
तब्येतीची काळजी घ्या.
हा तब्येत माझी आहे थोडी राव, पण मी काही घाबरलो नाही. आपण कधी शिवी देत नाही कोणाला काही, त्यांच्याशी आजपर्यंत पण आपण कधी त्यांना काही बोललो नाही. उलट त्याच्या आई वगैरे तिथून जाताना आम्हाला भरपूर नको ते घाणघाण शिवाय देऊन जातात, काही कारण नाही.
तुम्ही काय व्यवसाय करता?
मी शेतीच करतोय, पोल्ट्री सांभाळतो, द्राक्षाचा थोडा नॉर्मल व्यापार करतो.
आपण पाहतोय जमिनीचे सध्याचे वाद कारण नसताना चुकीच्या पद्धतीने जात आहेत. दादा सांगतात ही जर वस्तुस्थिती बरोबर असेल आणि ज्यांच्याकडनं जमीन खरेदी केली ते सध्या नसतील तर यांनी फसवण्याचा प्रश्न येतो कुठे? त्यांच्या वडिलांनी जर चुकीचा व्यवहार केला असेल किंवा वडील तुमच्यासोबत राहत नसतील तर यांचा दोष काय? साप म्हणून भुई बडवण्यामध्ये काही अर्थ नाही. प्रशासनाने या संदर्भामध्ये योग्य पद्धतीने निर्णय घेतलेला आहे किंवा काही शिल्लक असेल तर तो घ्यावा आणि यांना अशा पद्धतीने जर कोण चुकीचं त्रास देत असेल ते सुद्धा प्रशासनाने दखल घ्यावी.
त्यांनी आता ज्या माझ्यावर दावा केला होता तिकडे कोर्टात काही त्यांनी अपील केलं तर, तर कोर्टाने पण ते अपील फेटाळलेलं आहे त्यांचं. हां, आणि मला ते मला तो म्हणतो दहा वेळा तो आठ वेळा केशीला मी आलो नाही. माझे वकील पाहत होते, मला काही यायची आवश्यकता नव्हती ना, माझी तब्येत खराब असल्यामुळे मी काही जात नव्हतो. आणि ते आता केस त्यांनी
समजा भविष्य काळामध्ये असं प्रूव्ह झालं का ते बाबांना फसूनच हा व्यवहार झालाय,
हां हां फसवून जर मी केलं असलं ना तर मी शंभर टक्के त्यांची त्यांना देईन. मी फसवलं असलं तर मी जर त्यांच्या वडिलांना म्हटलं असं जबरदस्ती इथं सही कर, तर मी ते- त्याला गो- दोषी आहे.
त्यांनी ते सिद्ध करा.
हा, त्यांनी ते सिद्ध करावं का मी जबरदस्ती यांना बोललो मी सही कर म्हणून इथं. कधीच नाही साहेब, आपल्याच्याने असं होणार पण नाही.
आपण पाहतोय शेतकरी बांधव कधी शक्यतो एकमेकाला फसवण्याचा प्रश्न येत नाही. यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. समोरच्या माणसाने सुद्धा चुकीच्या पद्धतीने वागणं योग्य नाही. प्रशासनाने या संदर्भामध्ये योग्य दखल घेणं गरजेचं आहे आणि उपोषण करता जर यांना चुकीच्या पद्धतीने बदनाम करत असेल तर त्यांना सुद्धा नियमात समज देणं गरजेचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpri Pendhar.